नमस्कार, मी सुवर्णा. न्यूज एटीन लोकमत विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वेगवेगळ्या दिवसभरातल्या घडामोडींवरचे विश्लेषण करणारे स्पेशल रिपोर्ट्स आपण न्यूज एटीन लोकमत विशेषमध्ये बघत असतो. आर्यन खान कथित ड्रग्ज प्रकरणी एनसीबीचे माजी विभागीय संचालक समीर वानखेडे आज चांगले चर्चेत आले. कॉर्डिलिया क्रूजवर छापा मारून त्यांनी आर्यन खानला अटक केली होती. मात्र या प्रकरणाचं वेगळंच वास्तव समोर आलंय. समीर वानखेडेंनी आर्यन खानला ड्रग्ज प्रकरणामध्ये गोवण्याची धमकी दिली होती. तसंच त्याला या प्रकरणातून सोडवण्यासाठी शाहरुख खानकडून तब्बल पंचवीस कोटी रुपये उकळण्याचा प्रयत्न केला असं उघड झालंय. सीबीआयनं समीर वानखेडेंसह सहा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. याविषयीचा स्पेशल रिपोर्ट.
समीर वानखेडेंवर गुन्हा दाखल, पंचवीस कोटींच्या वसुलीचा प्रयत्न. वानखेडेंना आर्यन खान प्रकरण भोवलं. एनसीबीचे माजी विभागीय संचालक समीर वानखेडेंसह सहा जणांच्या विरोधात सीबीआयनं गुन्हा दाखल केलाय. समीर वानखेडे आणि त्यांच्या साथीदारांनी अभिनेता शाहरुख खानकडून पंचवीस कोटी रुपये उकळण्याचा प्रयत्न केल्याचं तपासामध्ये उघड झालंय. त्यामुळे समीर वानखेडे आता चांगलेच अडचणीत आले. ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये तत्कालीन एनसीबीचे विभागीय संचालक समीर वानखेडे यांनी मुंबईतल्या कॉर्डिलिया क्रूजवर छापा मारला होता. त्या छाप्यामध्ये अभिनेता शाहरुख खानचा मुलगा आर्यनलाही अटक करण्यात आलेली होती. त्या प्रकरणात कोर्टानं यापूर्वीच आर्यन खानला क्लीन चिट दिली आहे. आता त्या छापा प्रकरणाची एक दुसरी बाजू देखील समोर आलेली आहे. आर्यन खानला अटक केल्यानंतर त्याला ड्रग्ज प्रकरणात अडकवण्याची धमकी समीर वानखेडेनं दिलेली होती. तसंच आर्यन खानला या प्रकरणामधनं बाहेर काढण्यासाठी अभिनेता शाहरुख खानकडे पंचवीस कोटी रुपयांची मागणी समीर वानखेडे आणि त्यांच्या साथीदारांनी केली होती. त्यापैकी पन्नास लाखांची रक्कम उकळण्यात आलेली होती.
ज्या पद्धतीनं समीर वानखेडे यांनी पंचवीस कोटी रुपये लाच मागण्याचं षडयंत्र केलं होतं, आणखी त्यांचे इतर स्वतंत्र साक्षीदार याच्यात सहभागी होते आणि अठरा कोटीचा सौदा झाला, पन्नास लाख रुपयांची वसुली सुद्धा झाली असा उल्लेख एफ I R मध्ये आहे. पण खरं तर कळीचा नेमका मुद्दा हाच आहे की नेमके ते पन्नास लाख रुपये कोणी दिले, पन्नास लाख रुपये कोणाला दिले, पन्नास लाखाचा हस्तांतरण व्यवहार कुठे आणि कसा झाला.
पंचवीस कोटींच्या वसुली प्रकरणी सीबीआयनं समीर वानखेडे, एनसीबीचे अधीक्षक व्ही व्ही सिंग आणि aryan khan drugs प्रकरणातील तत्कालीन तपास अधिकारी आशिष रंजन यांच्यासह वादग्रस्त साक्षीदार के पी गोसावी आणि त्याचा सहकारी डिसोजा यांच्यावर गुन्हा दाखल केलाय.
खरं तर या पूर्ण प्रकरणामध्ये पूजा ददलानी, शाहरुख खानची मॅनेजर, यांचं नाव सातत्यानं चर्चेत पुढे येत होतं. महाव्यवहार पूजा ददलानी यांच्या माध्यमातून झाला का, का त्यांचाही कोणता जबाब सीबीआयनं नोंदवला आहे का? सीबीआयकडे नेमका अजून कोणता पुरावा आहे की ज्या आधारावर पन्नास लाख रुपये हे समीर वानखेडेंच्या हस्तकांकडे, अर्थातच के पी गोसावी यांच्याकडे गेले असं म्हटलं जात आहे.
एनसीबीनं समीर वानखेडे आणि आशिष रंजन यांची खात्यांतर्गत चौकशी केली होती.
त्यामध्ये या दोन्ही अधिकाऱ्यांची मालमत्ता तपासण्यात आली. त्यांचं उत्पन्न आणि मालमत्ता यांच्यामध्ये तफावत आढळून आलेली आहे. तसंच समीर वानखेडेंना त्यांच्या परदेश दौऱ्यांच्या खर्चाचा हिशोब देता आलेला नाही. सीबीआयनं दक्षता अहवालाच्या आधारे प्राथमिक चौकशी केल्यानंतर वानखेडेंवर गुन्हा दाखल केलाय. सीबीआयच्या या कारवाईमुळे समीर वानखेडे कायद्याच्या कचाट्यात अडकलेत. Prashant Bagh, news eighteen Lokmat, Mumbai.